दैत्य नावाचा जो राक्षस होता त्या राक्षसाचा वध करण्यासाठी शंकराने इथं कालभैरवाचा अवतार घेतलेला आहे.
4-5 हजार रुपये, 4-5 हजार माणसं येतात.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel.
नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत कोकणपट्टीतील एक निसर्गरम्य असे पवित्र तीर्थस्थान याला रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन गावातील श्री क्षेत्र हरिहरेश्वर. एका बाजूला हिरव्यागार गर्द झाडांनी नटलेला डोंगर आणि दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ निळा समुद्र व रुपेरी वाळूने आकर्षित करणारा अमर्यादित समुद्र किनारा. डोंगरदऱ्यांच्या कुशीत विसावलेलं हे तीर्थस्थान आहे. मंदिराकडे जाण्यासाठी मी बोटीचा प्रवास निवडला, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोकणातले रोड किती छान असे आहेत. तो प्रवास वाचवण्यासाठी आम्ही बोटीतून जाण्याचा निर्णय घेतला. बोटीसाठी आम्ही मंडणगड मार्गे बाणकोट जेटीवर गेलो आणि तिकडनं श्रीवर्धन जेटीला उतरलो. आणि हा जरा वेगळाच अनुभव आम्ही घेतलेला आहे, तो तुमच्यापर्यंत आम्ही दाखवतो आहे. तुम्हालाही कधी असं जर जेटीमधून जावंसं वाटलं, तुम्ही हा प्रवास नक्की बाय सी करू शकता. ते समोर श्रीवर्धन जेटी आहे, जिथे आम्ही लवकरच आता पोचणार आहोत. बोटीमधून उतरल्यानंतर मंदिराकडे जाण्यासाठी साधारणतः 4 ते 5 किलोमीटर लागते, म्हणजे 10 ते 15 मिनटं बाय रोड आपण तिकडे पोचतो. 4 ते 5 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी आपल्याला साधारणतः 10 ते 15 मिनटं लागतात, म्हणजे आपण 10-15 मिनटात मंदिरात पोचतो, जेणेकरून बोटीचा प्रवास हा सुखकर आणि सोयीस्कररित्या आहे. हरिहरेश्वराला भारतातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. हरिहरेश्वर हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या 4 टेकड्यांच्या कुशीत आहे. हेच ते प्रसिद्ध कोकणातील harihareshwar mandir. बोललं जातं की महादेवाचा स्वयंभू अवतार येथे अवतरला आहे. हा मंदिराचा परिसर.
हरिहरेश्वराचे देऊळ बरेच जुने आहे. ते शिवकालीन असावे असा अंदाज आहे, परंतु बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही. पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार 1723मध्ये केल्याचा पुरावा आहे. मंदिरात जाताना प्रथम काळभैरवाचे दर्शन घ्यावे लागते, नंतर हरिहरेश्वराचे दर्शन करून परत काळभैरवाचे दर्शन घ्यावे लागते, अशी येथील प्रथा आहे. नमस्कार, आपल्यासोबत आता मंदिराचे पुजारी सागर गुरव आहेत. आपण त्यांच्याकडून या मंदिराची माहिती घेत आहोत. हां सर, बोला.
नमस्कार सर, मी सागर गजानन गुरव या हरिहरेश्वर देवस्थानमध्ये पुजारी म्हणून कार्यरत आहे. आता आपण जे पहिलं स्थान आपलं बघतोय हरिहरेश्वर, म्हणजे इथे दोन मंदिर आहेत. पहिलं कालभैरव योगेश्वरी आणि दुसरं आहे ते हरिहरेश्वराचं. तर पहिलं हे जे स्थान आहे आपलं ते कालभैरवाचं आणि ही बाजूला जी आहे ती देवी योगेश्वरी माता. कालभैरव म्हणजे शंकराचाच अवतार, शतघ्न दैत्याचा. इथे एक कथा अशी आहे की शतघ्न दैत्य नावाचा जो राक्षस होता त्या राक्षसाचा वध करण्यासाठी शंकराने इथं कालभैरवाचा अवतार घेतलेला आहे. कारण त्या राक्षसाला शंकराला सुद्धा मारता आलं नाही, त्याचा वध करता आला नाही, म्हणून शंकरांच्या क्रोधातून निर्माण झालेला हा जो अवतार आहे त्याला म्हणतात कालभैरव. म्हणून शंकरांनी या कालभैरवाचा अवतार घेऊन त्या राक्षसाचा वध केला आणि त्या राक्षसाचा वध करून त्यांनी आपल्या या पायाखाली इथं दाबून ठेवलेली आहे. आता तुम्ही ह्या डाव्या पायाखाली बघाल त्याचं धड आपल्याला दिसतंय आणि त्याची मुंडी आहे ती डाव्या हातात त्यांनी पकडलेली आहे. तर या राक्षसाचा वध केल्यामुळे शंकरांनी या भैरवनाथांना इथं वरदान दिलेलं आहे की तू माझ्याही पेक्षा श्रेष्ठ आहेस. म्हणून जेव्हा आपण इथं दर्शनाला येतो तेव्हा प्रथम दर्शन आपण कालभैरवाचं घेतो आणि नंतर हरिहरेश्वराचं घेतो. आणि बाजूला ही जी देवी आहे तिला योगेश्वरी माता म्हणतात. योगेश्वरी म्हणजे योग माता. योग ज्या गोष्टीचा येत नाही, कुठल्याही गोष्टीची स्थापना होत नाही किंवा काही अडीअडचण असतात त्याच्यात योग कुठल्या काय गोष्टीचा येत नाही, तर ह्या योगेश्वरी मातेला इथं स्थापन केलेलं आहे. त्याचं कारण पण तसं आहे, कारण कालभैरव हा उग्र अवतार असल्यामुळे एकट्याची स्थापना होत नव्हती, तेव्हा योगेश्वरी मातेला इथे बाजूला त्यांनी स्थापन केलेलं आहे. ही योगेश्वरी माता शंकराच्या तेजातून निर्माण केलेली योगेश्वरी, म्हणजे जसं आंबे जोगाईला योगेश्वरी माता आहे तिचंच हे पूर्णाकृती रूप आहे. तिकडेही फक्त चेहऱ्याने आपल्याला दिसतंय, तिचा फक्त मुखवास देतो, परंतु आपल्या या हरिहरेश्वरमध्ये या योगेश्वरी मातेचं स्थान आहे आणि ही कुमारिका माता आहे. आणि बाजूचं जे मंदिर आहे त्याला हरिहरेश्वर असं म्हणतात. हरिहरेश्वर याचं कारण काय, तर ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वती असं चार लिंग रूपाने हे स्थान स्वयंभू प्रगट झालेलं आहे आणि त्यांचं साक्षात दर्शन अगस्त्य मुनी महाराजांना झालेलं आहे आणि त्यांनी स्वतः येऊन इथे या दैवतांची स्थापना केलेली आहे. आणि हे जे आता आपण देव मंदिर बघतोय त्या मंदिराचा जीर्णोद्धार माधवराव पेशव्यांनी केलेला आहे. रमाबाई पेशवे जेव्हा इथं आल्या होत्या तेव्हा माधवराव पेशव्यांची तब्येत खालावलेली होती आणि हे त्यांचं कुलदैवत असल्यामुळे कुलदैवताने त्यांना इथं साकडं घातले होतं. आणि माधवराव पेशव्यांची तब्येत सुधारल्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करू, त्याप्रमाणे माधवराव पेशव्यांना चांगला गुण आला आणि नंतर या मंदिराचा जीर्णोद्धार इथं झालेला आहे. या मंदिराचे आपले चार उत्सव असतात, त्याच्यात एक महत्त्वाचा म्हणजे महाशिवरात्री, त्यानंतर कार्तिक एकादशी आणि कालभैरव जयंती असे तीन महत्त्वाचे आपले उत्सव असतात. ही माहिती आहे.
हे नंदी महाराज, गणपती दर्शन. ओम नमः शिवाय. आता आपलं मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आपण मंदिराच्या मागे एक सागरी किनारा आहे, तिकडे चाललो. तुम्ही पाहू शकता की सागरी किनारा हा बरोबर मंदिराच्या मागच्या साईडला आहे. देवाचं दर्शन झालं की तुम्ही मागे येऊ शकता. पाऊस थोडासा कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही समुद्रावरती जात आहे. हे पहा, हा harihareshwar beach आहे.
मंदिराच्या मागे तुम्ही पाहू शकता हा अथांग असा समुद्र आहे आणि काही पर्यटक इथे आलेले आहेत, पावसाची मजा घेतात. त्या लाटांची लय आपल्याला तरंगातून दिसू लागते. या सागराचे संगीत ऐकताना मन शांतावते. आयुष्यातील चिंता काळज्यांना तात्पुरता का होईना पूर्ण विराम लागतो. हे मंदिराची मागची साईड आहे. इथे तुम्ही समुद्राचा आनंद घेऊ शकता. नमस्कार, आपल्यासोबत आता रवींद्र धामस्कर आहेत. मंदिराच्या बरोबर बाहेर यांचं दुकान आहे. किती वर्ष जुनं तुमचं दुकान आहे?
30-35 वर्ष.
30-35 वर्ष. अच्छा, म्हणजे तुमची साधारण पहिली पिढी, दुसरी पिढी, म्हणजे तुम्हीच चालू केलं त्याच्यापासून.
नाही, मीच स्टार्ट केलं. शाळा, हां, शाळा हे झाली आणि मग दुकान केलं.
अच्छा, म्हणजे साधारणतः इथे गर्दी अशी कधी असते मंदिरात?
दिवाळी झाली.
दिवाळी झाली की मंदिरात गर्दी असते.
हो, दिवाळी झाली की गर्दी असते.
आणि साधारण म्हणजे दिवसाला रेलचेल किती असते मंदिरात अशी साधारणतः?
तरी साधारण 4-5 हजार रुपये, 4-5 हजार माणसं येतात.
दर दिवसाला एवढं, म्हणजे दिवसाला आपण बघू शकता की 1000 माणसं तरी या मंदिराला भेट देतात.
हो, दिवाळी झाली. हो.
अच्छा, आणि साधारणतः असे म्हणजे तुमच्या असे दुकान असे किती असतील साधारण?
20-25 दुकान आहेत.
प्रत्येकाचा बिझनेस प्रॉपर, म्हणजे 20 दुकानं आहेत पण प्रत्येकाला बिझनेस हा आहे.
हो, सगळे. हो हो.
तर खरंच या म्हणजे जागृत देवस्थानाची कृपा आहे की प्रत्येकाला बिझनेस त्यांनी दिलेला आहे.
आणि इथे सगळे स्थानिक आहेत, म्हणजे असे कोण बाहेरचा भैया भैया इथं कोणाला फार हे करत नाही.
अच्छा, म्हणजे दुकान स्थानिक लोकांनाच दिलेलं आहे.
स्थानिक. हो हो, आणि त्यांनी स्वतःच्या जागेत होते.
तर खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. मंदिराचं दर्शन झालेलं आहे. मी म्हणेन तुम्ही पण एकदा मंदिराला व्हिजिट करा आणि इकडचा जो अनुभव आहे ना तो तुम्ही घेऊ शकता. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना हे तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.